आज आपण गाजर न किसता कुकरमध्ये गाजर हलवा बनवणार आहोत. यामध्ये आपण मिल्क पावडर वापरणार नाही, तरीसुद्धा हा खूप स्वादिष्ट होतो. तर हा हलवा करण्यासाठी इथे मी 1 किलो गाजर घेतला आहे. गाजर मी स्वच्छ धुतलं, त्याचा देठाचा भाग कापला आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता या गाजराचे आपल्याला खूप असं बारीक नाही, असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, त्यामुळे किसायचं नाही, असे मोठे तुकडे करून घेऊ. आता तुमच्याकडे जर अशी मोठी जाड गाजर असतील आणि जर तुम्हाला हलवा कुकरमध्ये करायचा आहे तर ह्याचा मधला भाग कापून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला जर अशी मोठी जाड गाजरं मिळाली तर तरीसुद्धा कुकरमध्ये न किसता हलवा करू शकाल. सगळ्या गाजराचे मी तुकडे करून घेतलेत. आता एक कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 1 चमचा साजूक तूप आणि हे गाजराचे तुकडे ह्या तुपावर घ्यायचे. आता गॅस मोठा ठेवायचा आणि याला 3 ते 4 मिनिटं तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. गाजर मी 3 ते 4 मिनिटं मोठ्या गॅसवर चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये अगदी अर्धा कप दूध घालायचं आहे. खूप जास्त दूध घालायचं नाही. जर आपण जास्त दूध घातलं तर गाजराच्या हलव्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. आता कुकरचं झाकण लावायचं आणि याला मध्यम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करायच्या. तर आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन वाफ पूर्णपणे निघून गेली आहे. याला ओपन करू. हे बघा, गाजर अगदी छान मऊसूत शिजलंय. असं गाजर एकदम मऊसूत शिजायला पाहिजे. आता आपल्याकडे जो पोटॅटो मॅशर असतो त्याने याला थोडासा मॅश करायचा आहे, खूप जास्त मॅश करायचं नाही. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. हे दूध चांगलं उकळून घेतलेलं आहे. हे दूध यामध्ये घालायचं. दूध घालून याला मिक्स करायचं. यामध्ये आपल्याला लगेच काही घालायचं नाही आहे. आता दूध आणि गाजर आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. असं करत असताना गाजर हे आपल्याला मध्ये मध्ये मॅश करायचं आहे. असं झाऱ्याने चांगलं मॅश करता येतं. तर हे बघा, दुधाला चांगली उकळी आलेली आहे. तर गाजर बऱ्यापैकी मॅश झाला आहे. आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर गॅस तुम्ही मोठा ठेवू शकता. तर ह्याला सारख्याच पद्धतीने अर्ध्या अर्ध्या मिनिटांनी असं मॅश करत राहा. तर हे बघा, यातलं सगळं दूध आटलेलं आहे. गाजर आणि दूध छान एकजीव झाले आणि ढवळून घेत असतानाच गाजरसुद्धा अगदी मस्त मॅश झालेलं आहे. आता या स्टेजला आपण ह्यामध्ये घालायची आहे 200 ग्रॅम साखर. तर आपण 1 किलो गाजर घेतला आहे, त्यासाठी 200 ग्रॅम साखर घालायची आहे. साखर विरघळली की त्यानंतर 5 ते 6 मिनिटं हाय फ्लेमवरच परतून घ्यायचं. साखर विरघळल्यानंतर त्याला परतून घेतलं आहे. आता बघा, चिकटपणा पूर्ण निघून गेला आहे. आता ह्या हलव्यावर तुपामध्ये तळलेले बदामाचे काप घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे खवा. तर इथे मी खवा 50 ग्रॅम घेतलेला आहे. खवा किसून घ्यायचा. आता खवा घालून अजून याला 5 ते 6 मिनिटं मोठ्या गॅसवर परतून घेऊ.
तर आता तुम्ही बघा, दूध वगैरे सगळं शोषून झालं आहे, त्यामुळे हलव्याचा रंग अजून थोडासा खुलून आलेला आहे. खवा घालून याला आपण 5 ते 6 मिनिटं परतलं. ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि हे छान ह्यात मिसळून घ्यायचं. आता ह्यावर 2 चमचे तूप घातलं की याला हलवून घ्यायचं. याने आपल्या हलव्याला मस्त टेक्स्चर येतं आणि हलव्याचा चिकटपणा संपूर्ण निघून जातं. याला मिक्स करायचं. गॅस मी बंद केला आहे. आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. याला मी असं प्लेटमध्ये पसरवून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे, कारण गाजराचा हलवा थंड झाल्यानंतरच खायला मस्त लागतो. तुम्ही गरमागरम खाऊ शकता. ह्या हलव्याची चव अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने गाजराचा हलवा नक्की करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपी.